दोन्ही शिवसेनेचे नेते विरोधी पक्षातील नेत्यांवर तोंडसुख घेण्याची एकही संधी सोडत नाहीत. आता neelam gorhe यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. एका पदासाठी दोन मर्सिडीज असा उल्लेख गोऱ्हे यांनी केला आणि राजकारणाला सुरुवात झाली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात झालेल्या मुलाखतीत neelam gorhe म्हणाल्या की दोन हजार बारा पासून शिवाजी पार्कवरील सगळे कार्यक्रम मला आठवत आहेत. प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचीच माणसं कार्यक्रमाचं नियोजन करत होते. आता तपशिलात जात नाही. uddhav thackeray गटाचे लोकही फारसे समोर नाहीत, त्यामुळे ते असताना मला बोललेलं फार आवडलं असतं. नेत्यांना संपर्कच नको असेल तर आपण तिथे नकोसे झालोय हे समजावं. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यानंतर एक पद असं होतं असा आरोप नाव न घेता neelam gorhe यांनी uddhav thackeray यांच्यावर केलाय. तसेच बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं, मात्र त्यानंतर त्यात खूप बदल होत गेले. दोन हजार एकोणीसला uddhav thackeray मुख्यमंत्री झाले तेव्हा आम्हालाही खूप धन्य वाटलं. बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला हे कारण होतं. मात्र आमदारांना भेटी मिळणार नाहीत, कुठल्याही विषयावर भेट नाही, दिवसातून दोन तीनदा R T P C R केली तरी भेटी मिळणार नाहीत हे आम्हाला माहिती नव्हतं. या सर्व गोष्टींचा विचार केला. स्थित्यंतर होण्यामागे बरीच कारणं असतात, त्यावर वेगळी चर्चा करायला जरूर माझी तयारी आहे, असंही neelam gorhe यांनी म्हटलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या कार्यक्रमात डॉक्टर neelam gorhe यांनी हा मोठा गौप्यस्फोट केला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या तर एक पद मिळतं, तर गल्ला गोळा करण्याचं काम एकनाथ शिंदेंना दिल्याचा गंभीर आरोपही neelam gorhe यांनी केलाय. त्यांच्या या वक्तव्याचे राजकीय वर्तुळात पडसाद उमटले आहेत आणि मोठ्या चर्चा देखील सुरू झाल्या आहेत. यावर आता सुषमा अंधारे यांनी तिखट प्रतिक्रिया दिली. त्यांनी neelam gorhe यांची साहित्य संमेलनात मुलाखत घेण्याचं कारण काय असा सवाल उपस्थित केला. शिवाय neelam gorhe याच मातोश्रीवर पडीक असायच्या, त्यांनाच या सगळे व्यवहार माहिती असतील, ते काय काय कामं करायच्या याचा देखील उल्लेख सुषमा अंधारे यांनी केलाय. यावरूनच आता ठाकरे गटाचे नेते आक्रमक झाले असून त्यांनी neelam gorhe यांच्यावर निशाणा साधलाय. मात्र एकूणच नीलम गोऱ्हेंसारखा ज्येष्ठ व्यक्ती ज्यांनी शिवसेनेत राजकारणाला सुरुवात केली, मोठी मोठी पदं घेतली, त्याच नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता शिवसेनेत असं काही घडतं असं जाहीर वक्तव्य करणं याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यावर उद्धव ठाकरेंनीही एका वाक्यात उत्तर दिलं. मात्र खरंच असं काही होतं का यावर आता इतर नेते, शिंदे गटाचे नेते काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच neelam gorhe यांचं हे वक्तव्य याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.